भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि ज्याप्रमाणे या भारत देशामध्ये अनेक सण समारंभ साजरे केले जातात त्याचप्रमाणे मकर संक्रांती हा जानेवारी महिन्यामध्ये व हिंदू पंचांगाप्रमाणे पौष या दहाव्या मराठी महिन्यात येणारा शेती संबंधित सण असून सौर कालगणनेशी संबंधित असा हा महत्त्वाचा भारतीय सण आहे. मकर संक्रांती हा आनंदाचा सण आहे आणि या दिवशी जुने हेवे दावे मागे सोडून एकमेकांमधील कटुता कमी केली जाते. त्यासाठी हलवा, फुटाणे, तिळगुळ वाटले जातात, पतंग उडवले जातात. यासोबतच सवाष्ण महिला सुगड पूजन करतात आणि त्या एकमेकींकडे जाऊन या काळामध्ये सवाष्ण स्त्रिया वाण लुटतात. संक्रांतीच्या दिवशी सुगड दान करण्याची देखील प्रथा आहे. आनंदाची देवाणघेवाण करणं हीच आपली संस्कृती आहे. नमस्कार, माझी माईमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण मकर संक्रांतीला सुगड पूजन कसं करायचं हे पाहणार आहोत. नवीन लग्न झालेल्या मुली असतात आणि त्यांना पहिल्या संक्रांतीला सुगड पूजन कसं करायचं हे माहीत नसतं, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप माहितीपूर्ण होणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांत कधी आहे, मकर संक्रांतीचे आगमन कशावर होणार आहे, ती कशावरती बसली आहे, वाहन आणि वस्त्र कोणते आहे, कोणत्या दिशेने जात आहे, पुण्यकाळ, शुभमुहूर्त, दान, फलप्राप्ती, शिवाय मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावे, काय करू नये याचा व्हिडिओ मी याआधीच अपलोड केलेला आहे. तर तुम्ही तो पाहिला नसेल तर तो सुद्धा तुम्ही व्हिडिओ नक्की पहा. चला तर मग मकर संक्रांतीला सुगड पूजन कसं करायचं तर ते बघूया. पण त्याआधी तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मकर संक्रांत हा सण देशभरात वेगवेगळ्या नावाने साजरा केला जातो. महाराष्ट्रामध्ये या सणाला संक्रांत असे म्हणतात. या सणामध्ये तीळ आणि गुळाला जेवढं महत्त्व आहे तेवढंच सुगड पूजनाला देखील विशेष महत्त्व आहे. या दिवसामध्ये शेतात आणि मळ्यामध्ये आलेल्या धान्याचे वाण स्त्रिया एकमेकींना देतात. हरभरे, ऊस, बोरे, गव्हाच्या लोंब्या, तीळ अशा गोष्टी सुगडात भरून त्या देवीला अर्पण करतात. बायका उखाणे घेतात व एकमेकींना तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणतात. आणि सुगड म्हणजे नेमकं काय, तर सुगड हा शब्द आलाय सुघट या शब्दावरून, म्हणजेच काय तर शेतीमालांनी भरलेला घट. नंतरच्या काळात याचा अपभ्रंश होऊन त्याला सुगड म्हणायला लागले. लाल आणि काळा रंगाचे छोटे माठ म्हणजेच घट. या घटात शेतात बहरलेलं नवधान्य ठेवून त्याची पूजा करण्याची प्रथा आहे. लहान सुगड देवघरात मांडून त्याची पूजा केली जाते. धनधान्याचं प्रतीक म्हणून त्यात हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरे, तिळगुळ हे साहित्य भरलं जातं.
संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते आणि या दिवशी सर्व स्त्रिया डोक्यावरून पाणी घेऊन स्नान करतात. नंतर आपल्या घरातील देवांची पूजा करून भोगीची मिश्र भाजी करतात. यामध्ये पावटे, गाजर, हरभरे, वांगी इतर वस्तू घालून त्या भोगीची मिश्र भाजी करतात. त्यानंतर तीळ लावलेली बाजरीची भाकरी करतात. लोणी, वांग्याचे भरीत, गुळाच्या पोळ्या आणि मूग डाळीची खिचडी असा बेत करतात. या दिवशी एखादी सवाष्ण महिला जेवायला बोलवतात आणि असं शक्य नाही झालं तर पाच सवाष्णी बायकांच्या घरी जाऊन या पदार्थांचा शिधा पोहोचवला जातो.
चला तर मग मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजन कसं करायचं तर ते बघूया.
बाजारातून सुगड आणल्या की आधी या सगळ्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि नंतर आपण या सुगडचं पूजन करायचंय. आपण आता या ठिकाणी सुगड पूजा करायची. तर सगळ्यात आधी आपण या ठिकाणी रांगोळी काढून घ्यायची. यावर्षी मकर संक्रांत पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी साजरी केली जाणार आहे. आता आपण ही रांगोळी काढली आणि या रांगोळीवरती आपण आता हा पाट ठेवायचा आणि या पाटावरती आपण सुगड पूजा करायची. बाजारामध्ये आपण गेल्यानंतर आपल्याला ह्या अशा पाच सुगड मिळतात आणि त्याच्याबरोबर ही पणती आणि ही छोटी गुंडगी मिळते. तर ही छोटी गुंडगी म्हणजे आपल्याला तुळशीचा म्हणून घट देतात. आपल्याला सुगड पूजा करण्यासाठी हे सगळं साहित्य लागणार आहे. तर त्यामध्ये मी ही वांगी घेतलेली आहे, ह्या शेंगा घेतलेल्या आहेत भुईमुगाच्या, पावट्याच्या शेंगा, घेवड्याच्या शेंगा, वाटाणे, गव्हाच्या लोंब्या, आंब्याचा मोहर, हळद, कुंकू, अक्षदा, तीळ, गूळ आणि ही फुलं घेतलेली आहेत. आणि हा आपल्याला दिवा घेतलेला आहे, पूजेला आपण लावणार आहोत त्यासाठी. आणि आरती करण्यासाठी हा छोटा दिवा घेतलेला आहे. आपल्याला गणपतीची स्थापना करायची तर गणपतीला नैवेद्य म्हणून गुळ खोबऱ्याचा नैवेद्य घेतलेला आहे आणि गणपती म्हणून आपण ही सुपारी घेतलेली आहे. यामध्ये माझ्याकडून गाजर, ऊस आणि हरभरा राहिलेला आहे, तो मला मिळालेला नाही. माझ्याकडे जेवढं साहित्य होतं तेवढंच मी घेतलेलं आहे. पण आपल्याला संक्रांतीच्या वेळेस हे सगळं घ्यायचंय साहित्य. मी ह्या भाज्या आमच्या भागामध्ये ज्या पिकवल्या जातात त्या घेतलेल्या आहेत, पण तुमच्या भागामध्ये ज्या प्रकारच्या भाज्या पिकवल्या जातात तर त्या भाज्या सगळ्या घ्यायच्यात. आणि मी या ठिकाणी बघा आता पाटाच्या कडेने रांगोळी काढलेली, नवीन वस्त्र अंथरून घेतलेले. आपण कुठल्या पण पूजेला सुरुवात करण्याआधी दिवा लावून घेतो, तर त्यासाठी मी हा दिवा लावून घेतलेला आहे. आणि आता आपण पूजा करायला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपल्याला गणपतीची पूजा करायची, तर या ठिकाणी आपण गणपतीची पूजा करून घेऊया. अक्षदा वाहिलेले, त्याच्यावरती आपल्याला हळद कुंकू व्हायचे आणि नंतर याच्यावरती आपल्याला गणपतीची स्थापना करायची. गणपतीची पूजा करून घेऊया. हळद, कुंकू, अक्षदा, गणपतीला लाल फुल वाहूया. गणपतीला नैवेद्य दाखवायचा आहे गुळ आणि खोबऱ्याचा. ह्या सुगड आहे, तर ह्या सुगडला आपण हळद आणि कुंकाचे असे पट्टे ओढून घ्यायचे.
हे कुंकू झालं आपलं लावून. आता आपण हळदीचे पट्टे ओढायचे असे. पंतीला सुद्धा हळद कुंकू लावायचं. आता आपल्या ह्या सुगड बघा हळद कुंकू लावून तयार झालेल्या आहेत. आपण आता ह्या सुगडचं पूजन करून घेऊया. आपल्याला आता या ठिकाणी सुगड पूजा करायची, पण त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला हे तांदूळ इथं वाहून घ्यायच्यात असे आणि आता त्याच्या आपण रास तयार करायची. या तांदळाच्या राशी तयार करून नंतर याच्यावरती आपण सुगड ठेवायची. ह्या अक्षदांवरती आपण हळद आणि कुंकू व्हायचे आणि नंतर याच्यावरती आपण आता सुगड ठेवूया. तर सगळ्यात आधी आपल्याला या सुगडमध्ये ह्या अक्षदा घालून घ्यायच्यात. नंतर आपण याच्यावरती आता हळद आणि कुंकू वाहून घ्यायचे. संक्रांती दिवशी ह्या तिळगुळाला जास्त महत्त्व असतं, म्हणून आपण आता हे तीळ आहेत हे तर ते तीळ ह्याच्यामध्ये घालायचे. नंतर हा गूळ घेतलेला आहे, हा गूळ सुद्धा आपण याच्यामध्ये घालायचा आहे. संक्रांतीच्या दिवशी जे आपण गोडे तीळ वाटतो सगळ्यांना, तर ते तिळगुळ सुद्धा या सुगडमध्ये घालायचे. आणि आता मी जी पंती आणि छोटी गुंडगी घेतलेली आहे तर तिची सुद्धा पूजा करून घेणार आहे. हळद कुंकू अक्षदा तीळ गूळ घालून. आता आपण हे जे सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत ह्या एक एक भाज्या ह्या सगळ्या आपल्या सुगडमध्ये घालून घ्यायच्यात. हे पावटे घालायचे, हे शेंगा घालायच्या, ह्या भुईमुगाच्या शेंगा आहेत, ह्या घेवड्याच्या शेंगा घालायच्या, हा आंब्याचा मोहर आहे तर तो पण याच्यामध्ये घालायचा आहे. ह्या गव्हाच्या लोंब्या आहेत ह्या सुद्धा आपण यामध्ये घालून घ्यायच्या.
बोर आहेत, ही बोरं पण आपण यामध्ये घालायची. आता हे वांग आहे, हे वांगसुद्धा आता आपण यामध्ये घालून घ्यायचे. ह्या वाटाण्याच्या शेंगा आहेत तर त्या सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये घालायच्या. तर असं हे आपल्या ह्या सगळ्या सुगडमध्ये धान्य भरून झालेले आहे. आणि ही जी छोटी सुगड आहे तर ती छोटी सुगड तुळशीची, तर ती आपण आता यामध्ये ठेवायची. आणि याच्यावरती ही जी पणती आहे तर ही पणती याच्यावरती ठेवायची. आणि यावरती आता आपल्याला तीळ आणि गूळ ठेवायचे. आणि ह्या तिळगुळाचाच नैवेद्य संक्रांतीला दाखवला जातो. तर आता आपण ह्या तीळ आणि गुळाचा नैवेद्य ह्या आपल्या सुगडला दाखवून घेऊया. आता आपण ह्या सुगडला फुलं वाहून घेऊया. आणि हे जे सगळं धान्य आहे हे सगळं एकत्र करायचं आणि आपल्याकडे जेव्हा सवासणे बायका येतील तेव्हा त्यांची आपण ही अशी ओटी भरायची आणि अशी आपण त्यांच्या डोक्यावर खांद्यावर ठेवायची आणि त्यांच्या ओटीमध्ये घालायची. आता ह्या अशा सुगड भरून झालेल्या आहेत. आता आपण या सुगडला हळद कुंकू व्हायचे, अक्षदा व्हायच्यात आणि हे तीळ आणि तांदूळ आहेत तर हे तीळ तांदूळ पण आपण वाहून घ्यायचे. धूप ओवाळून घ्यायचे आणि तुपाच्या निरंजनाने ओवाळायचे. तर अशी आपली सुगड पूजा करून झालेली आहे.
आणि यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण विडे कसे घ्यायचे, विडा कितीचा घ्यायचा आणि विडे घेताना काय म्हणायचं हे सगळं पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया विडे कसे घ्यायचे या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.